अंधाराच्या कुशीतून बाहेर येत पहाटेचा तो सुवर्ण क्षण उगवतो आणि पुण्यनगरीच्या आकाशात एक नवीन आशेचा, नव्या परिवर्तनाचा प्रखर किरण जागृत होतो. या किरणासोबत उभा राहतो विश्वास, समाजकार्याची निष्ठा, संस्कारांची परंपरा आणि विकासाचा अढळ निर्धार मनात बाळगलेला एक आवाज. प्रभाग क्रमांक 23च्या भविष्याचा दीपस्तंभ सौ. शुभांगीराजे वैराट. शौर्याचा इतिहास जपणारा शनिवारवाडा, पराक्रमाची शपथ देणारा बाजीरावांचा पुतळा, समानतेची ज्योत प्रज्वलित करणारे महात्मा फुले सावित्रीबाई आणि मातृशक्तीचे सामर्थ्य शिकवणाऱ्या जिजाऊंचा आशीर्वाद. या पुण्यनगरीचा वारसा आज एका नवीन नेतृत्वाला सामर्थ्य देत उभा आहे. रविवार पेठ, नाना पेठ यांच्या गल्ल्या इतिहास, व्यापार आणि परंपरेचा स्पंदनशील प्रवाह जपतात. इथे प्रत्येक पावलावर मेहनतीचा पवित्र सुगंध आणि प्रत्येक नजरेत उद्याच्या उजेडाची अपेक्षा. या अपेक्षांना उत्तर देण्यासाठी सदैव तत्पर असतात एक कृतिशील, जमिनीवरची आणि तातडीने प्रतिसाद देणारी परिवर्तनाची प्रेरक शक्ती, शुभांगीराजे वैराट. रस्ते, वाहतूक, स्वच्छता, पाणी पुरवठा, प्रत्येक समस्येकडे तक्रार म्हणून नव्हे तर जबाबदारी म्हणून पाहण्याची त्यांची कार्यशैली, शब्दांपेक्षा कृतीवर असलेला अढळ विश्वास, यामुळेच प्रभाग 23 आज नव्या जोमाने पुढे सरकतोय. वैराटगडाच्या पवित्र भूमीतून आलेली राजवंशीय परंपरा, वैराटेश्वराचे आशीर्वाद, समाजकार्याचा वसा या सर्वांच्या शक्तीने पुण्याच्या हृदयात परिवर्तनाचा ठसा उमटवत चाललेली ही जनसेवक व्यक्तिमत्व म्हणजे शुभांगीराजे वैराट. त्यांचा प्रवास, त्यांची दृष्टी आणि प्रभागाच्या उद्याचा रोडमॅप आपण ऐकतोय त्यांच्या स्वतःच्याच स्वरांतून.
समाजकारण हे घरातूनच होतं. मग हळू ते पाहता पाहता राजकारणाची ओढी लागली आणि गिरीश भाऊ बापट, स्वर्गीय गिरीश भाऊ बापट यांचं मला नेहमीच, म्हणजे मी त्यांचं राजकारण हे जवळून पाहिलं गेलं. आणि आता सध्या राज्यमंत्री, आपले माजी राज्यमंत्री दिलीप भाऊ कांबळे आणि आपले आमदार सुनील भाऊ कांबळे यांचं नेहमीच मार्गदर्शन मला भेटत गेलं आणि त्याच्यातूनच मी राजकीय थोडस आहे प्रवास.
राजकारणात आल्यानंतर नेमकं काय बदल करावा असं तुम्हाला वाटतं?
प्रभागातल्या काही ज्या अडचणी आहेत, जसे की आता सध्याला पाणीची, म्हणजे कमी दाबाने पाणी वगैरे येणं किंवा रस्ते, ट्रॅफिक, ज्या काही लोकांच्या दैनंदिन गरजेचे आहेत त्याला सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न माझा राहील असं.
मॅम, तुमचा जो प्रभाग क्रमांक 23 आहे, त्या 23 मध्ये तुम्हाला काय तुम्ही आल्यानंतर तुम्हाला काय बदल करायला आवडतील?
हं. प्रभाग 23 हा दाट लोकवस्तीचा प्रभाग आहे आणि व्यापारी वर्ग जास्त आहे. तिथं नेहमी ट्रॅफिकचा वगैरे प्रश्न उभा राहतो. त्यामुळे मी म्हणजे ट्रॅफिकच्या संदर्भात पार्किंगची जी व्यवस्था आहे, दुमजली वाहनतळ जे उभारण्याचा माझा मानस आहे आणि तिथे आणखीन एक समस्या आहे की कमी दाबाचं पाणी येणं. त्याचाही प्रश्न मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
ओके. अगदी तुम्ही महत्त्वाचा विषय बोलत आहे. कारण पुणे शहरामध्ये त्यातल्या तुमचा जो एरिया आहे तिथे खरंच ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही जर ते दुमजली वाहनतळ करत असाल तर खरंच त्यासाठी आमच्या सिटी फास्ट कडून पण तुम्हाला शुभेच्छा आहेत.
हं. हं.
आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया.
हो.
मॅम, बऱ्याच अडचणीचा आपण दोन अडचणी बघितल्या. ट्रॅफिकची समस्या तुम्ही सॉल्व्ह करणार आहात की दुमजली वाहनतळ, कमी दाबाच्या पाण्याचा प्रॉब्लेम. पण त्या व्यतिरिक्त तुमचा जो एरिया, जसं तुम्ही म्हणला की गजबजलेला एरिया आहे, तिथे त्याचबरोबर जुने वाडे आहेत आणि झोपडपट्टीचा एरिया आहे, यांच्यासाठी काही धोरण तुम्ही करतायत का, करणार आहेत का तुम्ही तुमचं?
हो. प्रभागात दाट लोकवस्ती तर आहेच आणि राजेवाडी ही सर्वात मोठी स्लम एरिया आहे.
बरोबर.
त्याच्या SRA बाबत आम्ही निश्चितपणे निर्णय घेणार आहोत.
अच्छा, ही जी SRA scheme बद्दल तुम्ही निश्चित धोरण तुमचं.
हो. आणि आणखीन प्रत्येक व्यक्तीला म्हणजे माणसाला स्वतःचं घर मिळणं हे खूप आवश्यक आहे.
बरोबर.
याचंही आम्ही पुढे त्याच्याबद्दल काहीतरी धोरण नक्कीच
बरोबर. म्हणजे जे जुने वाडे आहेत तिथे जे लोक राहतात त्यांना पण त्यांना पक्क घर भेटलं पाहिजे, तुमचं धोरण आहे.
हां. पक्कं घर मिळालं पाहिजे. भेटलं पाहिजे. हो.
सामाजिक समीकरण काय मॅम?
माझ्या प्रभागामध्ये अनेक विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि त्यांना सोबत घेऊनच आपल्याला प्रभागाचा विकास साध्य करता येईल.
ओके. ओके. तर मॅम, आता आपण शेवटच्या टप्प्यावर आलेलो आहोत आणि शेवटी तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
माझ्या प्रभागामध्ये अनेक महिलांना रोजगार नाहीये.
अच्छा.
तो उपलब्ध करून देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असेल. आणि प्रभाग 23च्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी नेहमीच कार्यरत राहील. धन्यवाद.
प्रभागातील गणेश मंडळे, नवरात्री उत्सव, अण्णाभाऊ साठे जयंती तसेच विविध सामाजिक उपक्रमांना सक्रिय सहकार्य.
पर्यावरणपूरक कापडी पिशव्यांचे गरजूंना वाटप, महाराष्ट्र राज्य महिला व बालविकास मंचातर्फे प्रभागातील गरजू महिलांना मदत, अशा अनेक सामाजिक कार्यांमध्ये सौ. शुभांगीराजे वैराट यांनी सातत्याने सक्रिय सहभाग नोंदवला आहे. स्वच्छता मोहिमा, रस्ते दुरुस्ती, रुग्णांना मदत, महिलांसाठी प्रशिक्षण, विद्यार्थ्यांना हातभार, व्यापाऱ्यांच्या समस्या, प्रत्येक कामात त्यांनी स्वतःला अर्पण केलं आहे. म्हणूनच हा प्रभाग सांगतो, त्यांचा अनुभव, त्यांचा विश्वास आणि त्यांची आशा याच नावावर स्थिरावते. पुण्याच्या लोकसंग्रहाची शाळा कैलासवासी गिरीश बापट साहेब त्यांच्या लोकाभिमुख परंपरेचा वारसा मनात ठेवून पुढे वाटचाल करत आहेत शुभांगीराजे वैराट. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील त्यांच्या दूरदृष्टीपूर्ण मार्गदर्शनातून प्रभाग 23च्या विकासासाठी सौ. शुभांगीराजे वैराट यांना मिळते वैचारिक बळ. प्रभागाला नवा वेग देणारे आमदार सुनील भाऊ कांबळे त्यांच्या प्रेरणेतून तातडी, पारदर्शकता आणि प्रामाणिक कामाची दिशा घेऊन काम करणाऱ्या शुभांगीराजे वैराट. दोघांचंही ध्येय एकच, सुस्पष्ट विकास.
साधेपणा आणि जबाबदार नेतृत्वाची ओळख केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ. त्यांच्या लोकाभिमुखतेची छटा प्रभागातील समस्यांना दिलेल्या तातडीच्या प्रतिसादातून स्पष्टपणे दिसते. त्यांच्यासोबत कसबा विधानसभेचे आमदार हेमंत रासणे स्थानिक विकासाला सातत्याने दिशा देत आहेत. या सहकार्यातून प्रभाग 23च्या विकासाला मिळतात नवे पंख.
महिला सक्षमीकरण, शिक्षण आणि सामाजिक बांधिलकीचा आवाज राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ. त्यांच्या प्रेरणेने महिला, विद्यार्थी आणि कष्टकरी वर्गासाठी सातत्यपूर्ण उपक्रम राबवणाऱ्या शुभांगीराजे वैराट. दोघींचीही बांधिलकी, सशक्त समाज निर्मिती. ज्येष्ठ नेते गणेश बिडकर अनुभवातून घडलेली त्यांची दृष्टी प्रभागातील प्रत्येक उपक्रमाला दिशा देताना सौ. शुभांगीराजे वैराट यांना ठाम पाठबळ देते. आज प्रभाग क्रमांक 23 उभा आहे एका नव्या भविष्याच्या उंबरठ्यावर आणि या उंबरठ्यावरच्या प्रकाशाची ज्योत पेटवत उभ्या आहेत सौ. शुभांगीराजे वैराट. एक प्रेरणादायी शक्ती, एक कार्यनिष्ठ जनसेवक आणि प्रभागाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि विकासासाठी ठाम निर्धार. सौ. शुभांगीराजे वैराट.